नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आपल्या मागच्या फवारणीमध्ये आपण ॲमिनॉल प्लस मेडिसिन झिरो एकोणपन्नास प्लस बोरानी फवारणी आपण मागच्या फवारणीमध्ये घेतली होती मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यानमध्ये आता आपल्याला फवारणी घ्यायची आहे मित्रांनो. आपल्या टोमॅटो प्लॉटचा शेंडा हा स्टॉप होऊन जातो अशा अवस्थेमध्ये. तर मित्रांनो, अशा अवस्थेमध्ये शेंडा स्टॉप झाल्यामुळे आपल्याला नवीन शेंडा फोडण्यासाठी आपल्याला एक अन्नद्रव्य जमिनीतून सोडायचं आहे मित्रांनो. ठिबकद्वारे आपण हे अन्नद्रव्य सोडू शकतो मित्रांनो. तर आपल्याला तेरा चाळीस तेरा एकरी आठ किलो सोडायचं आहे मित्रांनो. बघू शकता आपल्या टोमॅटो प्लॉटचा हा शेंडा स्टॉप झालेला दिसतोय तुम्हाला. हा फुलकलीचा बंच इथे स्टॉप झालेला आहे. तर आपल्याला अशा अवस्थेमध्ये तेरा चाळीस तेरा एकरी आठ किलो सोडायचा आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला नवीन फुटवा.